आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या लेखानगर परिसरात घरफोडी करून फरार झालेल्या रिक्षा चालकासह अन्य दोघांना गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने ताब्यात घेतले. यात एका रिक्षा चालकाचा समावेश असून एक विधी संघर्षित बालक व अन्य एक संशयिताला पोलिसांच्या तावडीत सापडला. पोलिसांनी चोरी झालेल्या ठिकाणापासून पस्तीस सीसीटीव्ही कॅमेरे तपासून आरोपींचा शोध घेतला. वासन टोयोटो शोरूमजवळ रिक्षाचा पाठलाग करून चालकासह रिक्षा ताब्यात घेण्यात आली. वीस जुलै रोजी यशोदा पांडुरंग यांच्याकडे चोरी झाली होती. अंबड पोलीस ठाण्यात या प्रकरणी चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल होता. पोलिसांनी घराजवळील सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेज तपासले असता दोघे जण रिक्षातून उतरताना व नंतर परत रिक्षात बसताना दिसून आले. त्या आधारे पोलिसांनी चोरट्याचा तपास सुरू करत रिक्षाचे वर्णन मिळवले. तसेच रिक्षा इंदिरानगर परिसरात फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी रिक्षा चालकाला ताब्यात घेतले असता त्याने या प्रकरणात विधी संघर्षित बालकाचे नाव सांगितले. तसेच चोरी केलेला माल अब्दुल उर्फ गुड्डू बारी खान याच्याकडे दिला असल्याची कबुली दिली. पोलिसांनी खान यालाही ताब्यात घेतले आहे. तिघांनी मिळून घरफोडी केल्याची कबुली अटकेतील संशयित आरोपींनी दिली. एम एच पंधरा ए के पन्नास सदुसष्ट ही रिक्षा जप्त करण्यात आली आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी व जितेंद्र वजेरे आदींनी केली. AKP NEWS साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.